संपूर्ण महाराष्ट्रात बारावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली असून धुळे जिल्ह्यातही परीक्षा प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडत आहे. दोंडाईचा येथील RDMP कॉलेजमधील केंद्र क्रमांक K511B येथे आज बारावीचा मराठी विषयाचा पेपर कॉपीमुक्त वातावरणात सुरू आहे. या परीक्षा केंद्रावर कडक दक्षता घेण्यात आली असून प्रत्येक वर्गात स्वतंत्र CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. तसेच परीक्षा केंद्राच्या आत व बाहेरील हालचालींवर CCTVच्या माध्यमातून बारकाईने नजर ठेवण्यात येत आहे. वरिष्ठ व प्रशिक्षक अधिकारी ऑनलाईन लाईव्ह निरीक्षण करत आहेत. कॉपीमुक्त परीक्षा पार पडावी यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असून केंद्र परिसरात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. धुळे जिल्ह्यात यंदा एकूण 24,865 विद्यार्थी बारावीच्या परीक्षेला बसले आहेत. कॉपीमुक्त व पारदर्शक परीक्षा पद्धतीचे विद्यार्थी आणि पालकांनी स्वागत केले असून परीक्षा केंद्र परिसरात शांत आणि शिस्तबद्ध वातावरण पाहायला मिळत आहे. हा संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट आमचे प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे यांनी घेतला आहे.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ परीक्षा मंडळ, नाशिक विभाग, नाशिक च्या 12वी बोर्डच्या परीक्षा या सर्व राज्यभर सुरू आहेत. आमच्या धुळे जिल्ह्यातील दोंडाईच्या 511 या केंद्रावर RDMP high school junior college या ठिकाणी परीक्षा अगदी सुरळीतपणे सुरू आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हा परिषद मुख्य अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, त्याचबरोबर माध्यमिक शिक्षण अधिकारी, प्रायमरी शिक्षण अधिकारी, योजना शिक्षण अधिकारी सर्वांच्या अधिपत्याखाली या परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त अशा होत आहेत. सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलंच आहे. त्याचबरोबर त्यांच्या CCTV watch, त्याचबरोबर झूम ॲपसुद्धा या वेळेला सुरू केलेला आहे. त्याच्या माध्यमातून परीक्षा सुरू आहेत. पूर्ण विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा चांगल्या पद्धतीने देत आहेत आणि आम्ही सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा दिलेल्याच आहेत. तरीसुद्धा परीक्षा अत्यंत सर्व राज्यभर असोत, विभाग असोत, जिल्हास्तरावर परीक्षा अगदी शांततेने आणि चांगल्या पद्धतीने होत आहेत.
न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या 12वी परीक्षा केंद्रावर आज कडकडीत बंदोबस्तात परीक्षा प्रक्रिया पार पडत आहे. केंद्र परिसरात पोलीस सुरक्षा आणि शिस्तबद्ध व्यवस्था करण्यात आली असून विद्यार्थ्यांना सुरक्षित वातावरण परीक्षा देता यावी यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. केंद्रप्रमुख प्रमोद बेडसे स्वतः कॅमेऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहेत. परीक्षा हॉलमध्ये CCTV कॅमेऱ्यांची काटेकोर निगराणी ठेवण्यात आली आहे, ज्यामुळे कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित केली जात आहे. शिक्षक, शिक्षिका विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शिस्त राखण्याचे काम करत आहेत. विद्यार्थ्यांनीही शांत आणि एकाग्रतेने पेपर सोडवत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक आणि नियमबद्ध पद्धतीने पार पडत असल्याने पालक व प्रशासन दोघेही समाधान व्यक्त करत आहेत.
स्वराज वॉशिंग सेंटर, धुळे शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत. 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क: 8625970948.